काँग्रेस पक्षनेते तथा राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काँग्रेसला रामराम करत भाजपत प्रवेश केला. यामुळे अनेक राजकीय नेते विविध प्रतिक्रिया देत आहे. खासदार मुकुल वासनिक यांच्या नेतृत्वाखाली आणि शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारानं भारावलेली जिल्हा काँग्रेस मात्र एकसंघ असल्याचा दावा अखिल भारतीय काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार राहुल बोंद्रे यांनी केला आहे. अशोक चव्हाण यांनी नुकताच काँग्रेसच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिला होता. मंगळवारी त्यांनी अधिकृतरित्या भाजपत प्रवेश केला. त्यानंतर बुलढाणा जिल्ह्यातून आमदार राजेश एकडे, माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांच्यासह काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार राहुल बोंद्रे हे देखील चव्हाण यांच्यासोबत जाणार असल्याची जोरदार चर्चा जिल्ह्यात सुरू आहे. जिल्हाध्यक्ष राहुल बोंद्रे यांनी फेसबुकवर एक व्हिडिओ पोस्ट करत या संदर्भात खुलासा केला आहे.
मागच्या काही काळापासून अशोकराव चव्हाण साहेब यांच्यावर सत्ताधाऱ्यांचा प्रचंड दबाव होता. त्यांच्या अनेक चौकशा करण्याच्या संदर्भातल्या बातम्या कानावर येत होत्या आणि कदाचित या दबावाला त्यांच्यासारखे मोठे नेते बळी पडतील असं आम्हाला वाटत नव्हतं, पण दुर्दैवानं ते पडलेत असं प्राथमिकरित्या दिसतंय. बुलढाणा जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून जिल्ह्यावर, जिल्ह्याच्या काँग्रेसवर याचा काय परिणाम होईल म्हणून अनेक पत्रकारांनी मला विचारणा केली. बुलढाणा जिल्हा काँग्रेस ही आदरणीय मुकुल वासनिक साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्या विचारांनी भारलेली काँग्रेस आहे. शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांनी भारलेली काँग्रेस आहे. सन्माननीय अशोकराव चव्हाण साहेब गेल्याचा कुठलाही परिणाम काँग्रेस पक्षावर होणार नाही. काँग्रेस पक्षाचा कुठलाही नेता किंवा कुठलाही कार्यकर्ता हा पक्ष सोडून जाणार नाही आणि सर्वसामान्यांची ताकद ही पक्षाच्या पाठीमागे असणार आहे.